नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण GMC नांदेडचा झालेला पेपर बघतोय आणि हा एकदम लेटेस्टमधला पेपर आहे. हा 30 जुलै 2025चा पेपर आहे. आता आगामी होणाऱ्या GMCच्या एक्झाम्स, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि इतर GMCच्या परीक्षा आहेत. त्याच्यानंतर ज्या TCS मार्फत वेगवेगळ्या परीक्षा होणार आहेत, सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, पशुधन पर्यवेक्षक सारखे पेपर असतील, या सगळ्या पेपर्ससाठी हे पेपर तुम्हाला कामाला येणार आहेत पुढच्या परीक्षांसाठी. 25 प्रश्न घेणार आहोत मराठीचे. मी पुढे इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK सगळं कव्हर करतोय. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. दानव विरुद्धार्थी शब्द, दैत्य, राक्षस, असुर, देव. दानव, दानव म्हणजे राक्षस, दानव म्हणजे दैत्य, दानव म्हणजे असुर. हे तीन तर समानार्थी आहे. मग दानव म्हणजे काय? विरुद्धार्थी देव. देव दानव यांच्यामध्ये युद्ध होतं असं आपण ऐकलेलं असतं. अर्जुन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बघा, अर्जुनचा समानार्थी शब्द सहदेव, नकुल, पार्थ, भीम. बघा बरं, अर्जुनसाठी समानार्थी शब्द. 2 नंबरचा प्रश्न आहे. अर्जुन म्हणजे पार्थ, अर्जुन म्हणजे पार्थ. खालील वाक्य पूर्ण करा. आजकाल तरुण पिढी पुस्तके वाचन कमी करतात, पुस्तकांचे वाचन कमी करते, पुस्तकांचं वाचन कमी करतो, पुस्तकांचे वाचन कमी केले होते. सरळ आहे, चुकीचं लगेच कळतं आम्हाला. आजकालची तरुण पिढी पुस्तके वाचन, पुस्तके असं नाही चालणार, पुस्तकांचं वाचन नाही म्हणू शकत. केले होते, आता आजकाल म्हटल्यावर होते कसं म्हणणार? पुस्तकांचे वाचन कमी करते. बघा, म्हणजे तुम्हाला व्याकरणही नाही हा, फक्त वाक्य रचना जी आहे ना, वाक्य रचना ज्याला आपण इंग्लिशमध्ये सेंटेन्स स्ट्रक्चर म्हणतोय, यावर या ठिकाणी हा प्रश्न आहे. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. दुशासन समानार्थी शब्द बघा, कर्ण, शकुनी, दुर्योधनाचा भाऊ, विदुर. काय कशाला म्हणतो आम्ही दुशासन? दुशासन हा दुर्योधनाचा जो भाऊ आहे का त्याला आम्ही दुशासन म्हणतो, माहीत असलं पाहिजे. दुर्योधनाचा भाऊ दुशासन वेगळ्या पद्धतीचा आहे हा समानार्थी शब्द. याच्या आधी असं बघितला नव्हता मी तरी प्रश्न TCSचा. म्हणजे TCS मध्ये सुद्धा नवीन नवीन एक्झाममध्ये काही बदल होतात, ते आपल्याला समजून घ्यावे लागतील. जेवढे लेटेस्ट पेपर सोडवाल तेवढा फायदा होईल. खालील वाक्यांचा योग्य क्रम ओळखा. बघा, त्यामुळे त्याला खूप आनंद झाला, त्याने स्पर्धा जिंकली, त्याने खूप सराव केला होता. सगळ्यात आधी काय करणार तो? सगळ्यात आधी करणार तो सराव, नंतर तो स्पर्धा जिंकणार आणि नंतर त्याला आनंद होईल ना. ब हे क ब अ, ऑप्शन तुमच्या समोर आहे, क ब अ.
पुढे जातोय मी. प्रश्न बघा, म्हणजे जे पॅराजंबल म्हणतो आम्ही इंग्लिशमधलं, ते मराठीत विचारायला लागले ते सरळ सरळ. कर्णचा समानार्थी शब्द कर्ण, शकुनी, दुर्योधन, दुशासन, राधेय. खरं म्हणजे हा आलेला आहे. कर्णाचे समानार्थी शब्द आपण वाचलेले असतात. राधेय, राधेय नावाची कादंबरी सुद्धा आहे. राधेय आणि कर्ण. बघा समानार्थी शब्द, संचयसाठी समानार्थी शब्द संचय काय? व्यय, विघटन, संग्रह, भ्रमण. आपण संचय करतो, काहीतरी एकत्र करतो, कलेक्ट करतो, त्याला आम्ही संग्रह असं म्हणतो. संचय करणे म्हणजे संग्रह करणे. खालील वाक्याला व्याकरणदृष्ट्या योग्य आणि अर्थपूर्ण बनवा. तो एक चांगला विद्यार्थी आहे कारण तो खूप अभ्यास करतो. करते, आता तो चांगला विद्यार्थी आहे आणि तो अभ्यास करते. आता करतेमध्ये घोळ झाला, जे ती करते येईल ती आधी कट करा. चांगला विद्यार्थी आहे कारण तो खूप अभ्यास करतो. चांगला विद्यार्थी आहे कारण ते तर झालं, कारण तो खूप अभ्यास करतो. चांगली विद्यार्थी आहे कारण तो, बघा इथे चांगली आणि पुढे तो येऊ शकतं का? नाही. चांगला विद्यार्थी आहे कारण ती येऊ शकतं का? नाही. एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. उत्तर एक नंबरचं आलं पाहिजे या ठिकाणी. पुढे जातो. वाक्यरचना प्रश्न बघा तुम्हाला कुठे येत आहे, तुम्हाला करायचं काय? तलाठी भरतीची चाणक्य बॅच तुमच्यासाठी आहे, त्याच्यामध्ये हे तुम्हाला लेक्चर्स मी अपलोड करणार आहे, कारण की ही आगामी परीक्षांना मी समोर ठेवूनच घेतोय. लाईव्ह सेशन सुद्धा आपले आता चालू होत आहेत. एक दोन दिवसामध्ये आपलं सगळे सेटअप आता पुन्हा नव्याने चालू होईल. थोडंसं मध्ये गॅप होता, माफी असावी. पशुधन पर्यवेक्षक असेल, GMCची आपण सगळ्यात त्याच्यासाठी नवीन बॅच चालू केली आहे परिपूर्ण, तुम्ही ती जॉईन करू शकतात. इतर पुढच्या ज्या परीक्षा आहेत त्यांच्यासाठी नगर परिषद मनपाची नवीन बॅच चालू आहे, विजयी भव, आणि ग्रामसेवकची विजेता बॅच तांत्रिक सह ती आपण घेतोय. बघा खून म्हणजे काय? आता खून दोन या खून या ठिकाणी जो तुम्हाला दिसतोय ना हा खून, हा खून म्हणजे काय? निष्ठुर, क्षीण, निशाणी, अस्मृती. खून, खून करणे ते आपण मतदान करतो ना तेव्हा आपल्या त्या तर्जनीवर खून केली जाते, ती खून ही, ती निशाणी ही. त्यासाठी कोणती शाई वापरली जाते तो जीकेचा प्रश्न. बघा शब्दांची पुनर्रचना करा, नवीन टाईप, नवीन टाईप. वृक्षारोपण पर्यावरणासाठी खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे हे सेंटेन्स जंबल म्हणतो ना आपण, ते जंबल आहे हे मराठीमधलं. हा टाईप सुद्धा याच्या आधी जास्त नाही विचारलेला, आलेला आहे काही ठिकाणी पण कमी फार. पर्यावरणासाठी वृक्षारोपण खूप महत्त्वाचे आहे, वृक्षारोपण पर्यावरणासाठी खूप महत्त्वाचे आहे, वृक्षारोपण खूप पर्यावरणासाठी महत्त्वाचे, खूप महत्त्वाचे आहे. हे तर कट झालं, हे कट झालं. पहिल्या दोनमध्येच तुमचं कन्फ्युजन होणार, काय होणार ते. पर्यावरणासाठी वृक्षारोपण खूप महत्त्वाचे आहे, एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. शकुनीचा समानार्थी शब्द बघा, शकुनी काय? कर्ण, दुशासन, सौबल, दुर्योधन, शकुनी. हे इंटरेस्टिंग आहे, थोडंसं महाभारतामधले शब्द उचलले यांनी असं म्हणायला हरकत नाहीये. शकुनी कर्णाला तर म्हणत नाही, दुशासनाला म्हणत नाही, दुर्योधनाला म्हणत नाही. शकुनी म्हणजे सौबल हा पूर्णतः नवीन शब्द आहे. हा लिहूनच घ्या, पाठ करून टाका. कधीतरी रिपीट झाला तर, आणि जर चुकला तर मग तुमच्यासोबत कोणी नसणार आहे पश्चाताप करायला. अचूक वाक्य कसे बनेल बघा. हिमालय बर्फ पड हिवाळ्यात वातावरण कारण तिथे आल्हाददायक. इंटरेस्टिंग आहे बघा, याच्यात व्याकरण नाहीये, बेस आहे. आल्हाददायक वातावरण असतो कारण हिमालयात नाही, हिवाळ्यातील तेथे बर्फ पडतात. हिमालयात आल्हाददायक वातावरण असते कारण हिवाळ्यात तेथे बर्फ पडतो. सरळ आहे, सरळ आहे आणि हे चुकणार नाही. आउट ऑफ मार्क्स तुम्हाला पडतील कधी. बघा वाक्य पूर्ण करा. अरे म्हणजे अर्धा पेपर तर तुमचा वाक्याच्या रचनेभोवतीच फिरतोय. तुम्हाला करायचं काय परीक्षेसाठी ते लक्षात घ्या. तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसते. आनंद आणि समाधान दिसली, समाधान दिसला, दिसतात. तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसते. 6 नंबरचा प्रश्न, उत्तर 1. पुढे जातोय. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. बघा योग्य पर्याय निवडा म्हटलेला आहे. द्रौपदी या शब्दाचा समानार्थी शब्द, द्रौपदीचा समानार्थी शब्द पांचाली, देवकी, सुभद्रा, उत्तरा. द्रौपदी 1 नंबरचा प्रश्न आहे. द्रौपदी म्हणजे काय? द्रौपदी म्हणजे पांचाली. हे तर सगळं महाभारतच वाटायला लागले मला. GMCचा पेपर आहे पण असं वाटतंय आपण महाभारताचा पेपर देतो. वाक्य पूर्ण करा. पावसाळा येण्या अगोदर शेतकऱ्यांची कामाची लगबग सुरू होते. शेतकऱ्यांची कामाची लगबग सुरू होतो. शेतकऱ्यांचा कामाची लगबग सुरू होते. शेतकऱ्यांची कामाचा लगबग सुरू होते. बघा उत्तर 1, शेतकऱ्यांची कामाची लगबग सुरू होते. वाक्यपूर्तीवर तुम्हाला प्रश्न किती येत आहेत ते लक्षात घ्या. व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्य ओळखा. बघा सगळं वाक्य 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 आणि बदलता पॅटर्न ज्यांना कळेल का ते टिकणार या परीक्षांमध्ये. नाहीतर मग बसले दुसरंच करत, दुसरंही करायचं असं म्हणत नाही मी, ते करू नका कारण उद्या तुमच्या पेपरला वेगळं काही थोडं येऊ शकतं. पण हा पॅटर्न. नदीच्या काठावर घनगर्द झाडी आहेत. नदीच्या काठाला घनगर्दी झाडी आहेत. नदीच्या काठाच्या घनगर्द झाडी आहे. नदीच्या काठासाठी बघा, काठासाठी तर येतच नाही, काठालाही नाही, काठाची नाही, काठावरच येईल, काठावर. नदीच्या काठावर घनगर्द झाडी आहेत. उतारा वाचून त्याखाली विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर द्या. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा.
ज्ञान संपादन म्हणजे तरी काय? आपल्याला आजवर चालत आलेला आणि आजही चालणारा निरनिराळ्या प्रकारचा जो मानवी व्यवहार दिसतो, निसर्गाचे जे खेळ दिसतात, ते जाणून घेण्याच्या कुतूहलातून चाललेले प्रयत्न. ते कुतूहलच माणसाला जे अगम्य वाटतं ते गप्प करण्यासाठी प्रोत्साहन देत असतं. हे सारे प्रयत्न त्यातून आनंद मिळतो म्हणूनच व्हायला हवे. हा धोंडा काही दुसऱ्या कोणाच्या डोक्यावर दिलेला नसतो. इथे कठोरतेला, उग्रतेला किंवा बौद्धाराच्या मत्सरग्रस्ततेला खरं तर जागाच नाही. हे म्हणजे पाण्यात पोहण्याचे कष्ट होतात म्हणून माशाने तक्रार करण्यासारखं आहे. बघा, पॅसेज मी मुद्दाम वाचतोय. पोहून जगणं हा मुळी माशांचा स्वधर्मच. तसंच मानवी संस्कृतीचा, इतिहासाचा, तत्वज्ञानाचा, निसर्ग लीलांचा शोध घेणं, दुसऱ्या कोणी कोणी कसा घेतला, त्यांना त्यात काय आढळलं हे पाहणं आणि या साऱ्या प्रयत्नातून आपल्याला काय आढळलं हे सांगण्याचा आनंद घेणं हेच ज्ञानमार्गी माणसाच्या जगण्याचं प्रयोजन असतं. माशाच्या पोहण्या इतकीच सहजता याही जीवनाला आली तरच त्याला काही अर्थ. ही सहजता मला शास्त्रीजींच्या जीवनात आढळून आली. शास्त्रीजींचं सारं जीवन निरनिराळ्या विषयांचं ज्ञान मिळवणं, त्या व्यासंगांचा आनंद घेत मिळवणं आणि तो आनंद लेखांच्या, ग्रंथांच्या, कोशांच्या किंवा भाषणाच्या रूपानं समाजात वाटणं यातच गेलं. वयाची 80 वर्ष झाली तरी या कार्यात कोठे खंड नाही. म्हणूनच कलोपासक रवींद्रनाथांसारखी ज्ञानोपासक शास्त्रीजींची जीवनयात्रा ही आनंदयात्रा झाली. बघा, ज्ञान संपादन आहे, शास्त्रीजींबद्दलचं वर्णन आहे. थोडं व्यवस्थित वाचला तर तुम्ही प्रश्न वाचत गेले की तुम्हाला उत्तर भेटत जातात. इंटरेस्टिंग आहे. माशांचा स्वधर्म कोणता? पोहून जगणे, कठोरता, तक्रार करणे, सहजता. तुम्ही थोडंसं पॅसेजकडे जर बघितलं, फक्त मासा हा शब्द शोधा ना आधी, काही बिघडत नाही, तुमचं काम सोपं होऊन जातं. बघा, इथे तुम्हाला म्हटलंय पोहून जगणं हा मुळी माशांचा स्वधर्मच आहे. पोहून जगणं म्हटलंय, माशांचा स्वधर्म पोहून जगणं. एक नंबरचं उत्तर येते, पोहून जगणे. पुढे तुम्हाला काय म्हटलंय, लेखकांच्या मते ज्ञान संपादन म्हणजे काय? दुसऱ्यांच्या सांगण्यावरून ज्ञान मिळवण्यासाठी प्रयत्न, जगण्यातून आनंद मिळावा म्हणून, निसर्गाला जाणण्यासाठी कुतूहलापोटी केलेला प्रयत्न, अशक्य ते शक्य करण्यासाठीचे काम. बघा, थोडंसं पॅसेजकडे बघितलं ना, ज्ञान संपादन म्हणजे काय लगेच कळतं. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पहिलंच वाक्य ते, पहिलीच ओळ आहे, ज्ञान संपादन म्हणजे काय? म्हणजे जे काही व्यवहार चालतोय, निसर्गाचे खेळ दिसतात, ते जाणून घेण्याच्या कुतूहलातून चाललेले प्रयत्न म्हणजे ज्ञान संपादन. कुतूहलातून चाललेले प्रयत्न काय इथे दिलंय तुम्हाला तिसरा ऑप्शन, निसर्गाला जाणण्यासाठी कुतूहलापोटी आनंदाने केलेले प्रयत्न म्हणजे ज्ञान. आनंदाने केले पाहिजे, कुतूहल असलं पाहिजे. पुढे बघा, शास्त्रीजींची जीवनयात्रा ही आनंद यात्रा झाली कारण काय? बघा, आता हे शेवटच्या वाक्यात तुम्हाला उत्तर भेटेल.
रवींद्रनाथांना ते आदर्श मानायचे. जगण्याचे प्रयोजन फक्त ज्ञान मिळवणे हे होते त्यांच्या. ज्ञान मिळवणं आणि तो आनंद समाजात वाटणं यात सहजता होती. वयाची 80 वर्षे पूर्ण झाली होती. बघा इथे म्हटलंय रवींद्रनाथांसारखी म्हटलंय, इथे काही आदर्श नाही म्हटलंय. ती जीवनयात्रा आनंद यात्रा झाली. कारण काय बघा, त्यांनी ज्ञान मिळवणं, त्या व्यासंगाचा आनंद घेत मिळवणं, तो आनंद लेखांच्या, ग्रंथांच्या, कोशांच्या, भाषणाच्या रूपानं समाजात वाटणं यात त्यांचं जीवन गेलं. हे जे समाजात वाटणं आहे ना, ज्ञान मिळवणं आणि तो आनंद समाजात वाटणं यात त्यांच्या सहजता होती, म्हणून ती जीवनयात्रा आनंद यात्रा झाली. पॅसेजवर तुम्हाला प्रश्न येणार आहे, उतार्यावर प्रश्न येणार आहेत, लक्षात घ्या. आणि ती उत्तरं तुम्हाला सोडवायची, तिथे मार्क्स मिळवायचे. तुम्हाला म्हटलंय विरुद्धार्थी शब्द अपाय, अडचण, उपाय, क्षती, हानी. अपाय, एखाद्याला अपाय होतोय, अपायचा विरुद्धार्थी शब्द काय? अडचण नाही, तो तर समानार्थी, क्षती समानार्थी, हानी समान, उपाय. हे भारी, उपायचा अपाय. किती जणांनी अपाय याच्या आधी ऐकला होता बरं? खूप कमी लोक असणार. उपाय, अपाय. वाक्य पूर्ण करा. जंगलात आग लागल्याने अनेक प्राणी जखमी झाली, प्राणी जखमी झालेली, प्राणी जखमी झाले, प्राणी जखमी झालेला. काय होतं? जंगलात आग लागल्याने अनेक, अनेक म्हटलंय. आता झालेली आणि झालेला इथे तर होतच नाही. झाली की झाले, अनेक म्हणून झाले, अनेक आहे म्हणून झाले. निपुण, कुशल, प्रवीण, बरोबर, स्किल्ड. म्हणजे हे खुशाल नाही म्हणायचं, प्रवीण नाही म्हणायचं, ते प्रावीण, प्रवीण बरोबर. प्रवीण तर समानार्थी येईल, पण तज्ज्ञ सुद्धा समानार्थीमध्ये येईल. अकुशल, खरं म्हणजे निपुणला कुशल हा शब्द समानार्थी आहे आणि त्याचा विरुद्धार्थी मग कुशल त्या ठिकाणी वापरलाय. पुढे जातो. खालील वाक्यांचा योग्य क्रम ओळखा. पण त्याला यश मिळाले नाही. त्याने खूप प्रयत्न केले, शेवटी त्याने हार मानली. वरती असाच क्रम दिला होता, तिथे आनंद होता, जिंकणं होतं, इथे हरणं आहे. तिथेही प्रयत्न होते, इथे प्रयत्न आहे. बघा सगळे तो तर प्रयत्नच करणार आहे. तिकडे सराव केला, इथे प्रयत्न करतो, एक नंबर. पण त्याला यश नाही मिळते आणि शेवटी हार आहे, शेवटी हार मानतो. म्हणजे ब अ क हे इंटरेस्टिंग आहे. काही जण इथे अ आणि क मध्ये गोंधळ घालणार आहे, त्यांचं आकलन शक्ती कमी आहे अशी जण. आघाडी, आघाडी विरुद्धार्थी अग्रस्थ, पुढाकार, पिछाडी, नेतृत्व. 5 नंबरचा प्रश्न. आघाडी पिछाडी, आघाडी पिछाडी. दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द वाणी. बघा वाणी, योग्य, वचन, कष्ट, मूक. वाणी म्हणजे काय? आपण जे काही बोलतोय ते.
आपल्या मुखातून जे निघतंय ते त्याला वचन असाही शब्द आहे. बघा 25 प्रश्न कसे तुम्हाला कसे वाटले मला सांगा. हा पेपर तुम्हाला काय वाटतोय? बदलता कल TCSचा, TCSने घेतलेला पेपर आहे. IBPचे पेपर बाहेर येतच नाही, तुम्हाला आताच सांगतोय. TCSचे पेपर आहेत, abhyas katta app आहे, DMERची अग्निपंख बॅच टेक्निकल सुद्धा बरंचसं त्या ठिकाणी दिलं आहे. वनरक्षक भरती, वनसेवक भरती, मुख्य सेविका, सरळ सेवा भरती, आगामी काळातल्या सगळ्या परीक्षांची तयारी abhyas katta ॲपवर तुम्हाला करता येईल. आणि आगामी सगळे पेपर आपल्या यूट्यूब चॅनलला रोहिदास चोंधे पाटील GST inspector या चॅनलला सुद्धा अवेलेबल राहतील. थांबूया, लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.